राम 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 राम. बसा. काय झालं मावशी, बरेच दिवस झालं मी बाहेर देशामध्ये गेलो होतो. महाराज, माझं बाहेर देशामध्ये जायचे एकच कारण होतं की सलूनचं साहित्य आणण्यासाठी आपल्या देशामध्ये काही गोष्टी थोड्याफार मिळत नव्हत्या. बाहेर देशामध्ये गेलो, क्वालिटीचं सामान आणलं. ओके, क्वालिटीचं सामान आणलं, साहित्य आणलं. ओ, आता आपण धंद्याची सुरुवात करायची कुठे? हा डोक्यातला मोठा प्रश्न, हा मोठा प्रश्न डोक्यातला की बाबा धंद्याची सुरुवात करायची कुठं? आता म्हणलं आज रोईला सप्ताह चालू आहे, पण इथून जर सुरुवात केली तर माझा वर्षभर तरी धंदा चांगला चांगला चालणार. या दृष्टिकोनातून आज सुरुवात केली. पहिलं गिराईक आहे. वारीक वारीक करू हजामत बारीक,
वारीक वारीक करू हजामत बारीक, वारीक वारीक हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, बारीक करू हजामत बारीक.
साहेब, तसं बघू नका माझ्याकड, फ्रेश बसा. तसं भुलीचं इंजेक्शन दिल्याने बघू नका. हा, कपड्याला अजिबात हात लावायचा नाही. कपडा उलनचा आहे, सेंट जरा कडक आहे, ठसका लागण्याची शक्यता आहे. विवेक दर्पण आईना दावू, हे आरसा धरा. सगळे डाग पाडून ठेवले. किती मस्त इथं कंपनीनं स्टँड दिले. स्टँडला धरा, आरशाला नका धरू, व्यवस्थित धरा. स्टँड झालाय. लोकांच्या थोबाडाकडे नका बघू, आरशात बघा, आरशात दिसतंय का? हा, काय खोटं बोलता हो? त्याच्यात बघितलं की दिसत नाही, थोड्या वेळाने दिसतंय, थोड्या वेळाने.
हे आरशाचं महत्व सांगतो महाराज. विवेक दर्पण आयना दावू. हा, विवेक म्हणजे विचार. विवेक म्हणजे विचार.
विचार.
विचार केला तर हा पायात राहतो. विचार केला तर हा पायात राहतो, नाही तर थोबाडात बसतो. कोणाच्या? अविचार करणाऱ्यांच्या. विवेक दर्पण आयना दावू, वैराग्याचा चिमटा हलवू. वारीक वारीक
हजामत बारीक, बारीक बारीक करू हजामत बारीक. करू हजामत बारीक.
साहेब, रागाला जायचं काय कारण नाही. खुर्चीला स्टँड नसल्यामुळं पाय ठेवून काम करावं लागतंय. हा, दाढी तर तुमचीच करतोय ना. तुमच्या केसाला धक्का लागला तर पुन्हा मला बोला. वारीक वारीक.
करू हजामत बारीक, बारीक बारीक करू हजामत बारीक, बारीक बारीक करू हजामत बारीक.
एवढंच मोठं कारण होतं माझं बाहेर देशाला जायचं. आपल्या देशामध्ये सिंगल मोटरचा फवारा भेटत होता. सिंगल मोटरचा फवारा भेटत होता. बाहेर देशामध्ये गेलो, क्वालिटी माणसांसाठी क्वालिटीचा फवारा आणला, डबल मोटरचा. साहेब, पाणी इतकं प्रेशरनं मारतंय की तुमच्या डोक्यातली ऊस सुद्धा जिवंत राहू शकत नाही. कसं मस्त वाटतंय ना, गारगार वाटतंय, कसं मस्त वाटतंय का नाही? बाग गेला शीन गेला. उदक शांती डोई भरू, उदक शांती डोई भरू, अहंकाराची शेंडी पिळू. वारीक वारीक.
करू हजामत बारीक, बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक वारीक हरू हातान बारीक, बारीक वारीक करू हातान बारीक,
करू हजामत बारीक,
हातान बारीक,
करू हजामत बारीक.
करू हातान बारीक,
आम्ही वारीक बारीक करू हजामत बारीक, बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक करू हातान बारीक, बारीक वारीक करू हातान बारीक.
काम क्रोध नके काढू. कारागीर, मला असं वाटतं त्यांचा करंगळीचा नख राहू द्यावा काय की थोडा.
हा. कसं? कशासाठी?
मेकूड काढायला लागतो. काम क्रोध नके काढू, भावार्थाच्या बगला झाडू. बारीक बारीक.
हे बारीक बारीक करू हजामत बारीक, बारीक बारीक करू हजामत बारीक, करू हजामत बारीक, करू हजामत बारीक, बारीक बारीक करू हजामत बारीक, बारीक बारीक करू हजामत बारीक.
साहेब, कोणता कट मारू? हा? तलवार कट मारू का बेबी कट मारू? हा? कोणता कट मारू? बेबी कट मारायचा? कोरेगाव कट मारू का रुई कट मारू? कोणता कट मारू? रुई कट मारू? ओके. वारी का वारी.
बारीक बारीक करू हजामत बारीक, बारीक बारीक करू हजामत बारीक.
साहेबांना छोटासा एक आजार आहे महाराज.
कुठला?
त्यांचा आजार शोधण्यामध्ये 4-5 डॉक्टर मेलं, पण त्यांचा आजार कोणाला सापडला नाही.
हा.
पण मी खऱ्या अर्थानं आज रुईमध्ये आलो, तुमच्या ग्रामदैवतेची माझ्यावर कृपा झाली आणि साहेबांचा छोटासा आजार मला कळाला. साहेबांना एक छोटासा आजार आहे.
कुठला?
असा आजार आहे साहेबांना की त्यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. खरं आहे ना साहेब? त्यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. त्याचं कारण असं आहे, नाकात केसांची खूप गर्दी झाल्यामुळं, शेंबडाचं आणि मेकडाचं महापूर आल्यामुळं त्यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. एकदा मोकळं करतो म्हणजे ओके. वारी का वारी.
करू हजामत बारीक, बारीक करू हजामत बारीक, करू हजामत बारीक, बारीक बारीक करू हजामत बारीक.
नाही नाही नाही, ऐसा नाही. साहेब, खड़ेंगे खड़े अप. आरशात बघा, आरशात. फिर एक बार बैठेंगे, बैठ जाओ. एक बार खड़ेंगे खड़े अप. इधर देखो, माझ्याकडे बघा. निकाल पैसा. नहीं छोड़ेगा, ऐसा कैसा छोड़ेगा? फुकट जाड्या करून जाते ते राव, असलं असतंय का? हा, काय अगोदरची उधारी वगैरे नाही ना काही? हा, उधारी क्लिअर करून घ्या सुतार पाटील, तसं करू नका. हा हा, आता ते आरसा तर देऊन जावा, जावा तिकडं. ही कुठे घेऊन चाललाय? चहुवरना घेऊन हा सेना राहिला निवांत. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
हो, वा, सुंदर असं नियोजन. मौजे रुई या नगरीमध्ये मी फक्त मावशी तुम्हाला इतक्या वेळ मी फक्त सोंगा आणून दाखवली तुम्हाला. सोंगा आणून दाखवली का नाही मी इतक्या वेळ? ही फक्त मी तुम्हाला भुलीची इंजेक्शन दिली. रात्रीचे 1 वाजून गेले तरी तुम्हाला चांगली भूल चढली. हे बघून मी आता ऑपरेशनला उभा आहे. ए, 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 कुठं? हे बघून मी आता ऑपरेशनला उभा आहे. कोणी जर आता हल्लात बस, कोणी जर आता हल्लात तर टाका चुकल. टाका चुकल्यानंतर टाक्यात पू होईल. टाक्यात पू झाल्यानंतर ऑपरेशन फेल. पुन्हा तुम्ही सुद्धा फेल. ऑपरेशन सक्सेस होईपर्यंत कुणीही आपली जागा सोडायची नाही. सुंदर असं नियोजन. मौजे रुई या नगरीमध्ये मी पहिल्यांदाच आलोय बरं का तुमच्या गावात. एवढ्या लांब, आमचं गाव लांब असल्यामुळं काही एवढ्या लांब येणं होत नाही, काय नाही जाते.
काय तर आमच्या नानाने इकडे एवढ्या लांब बोलवलं, तुम्हा सर्व मायबापांच्या दर्शनाचा योगायोग आला. होय की, हाय का नाही? हां, थांबा थांब. बरं बरं, जाते, जीव घालून जा. आमचं पुन्हा जेवण झालं की जातो. हां, ओके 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 ओके. हां हां, चालतंय, ओके. चला, आजी म्हणते जेवाय या बरं का आमच्या इथं. चालतंय. हां, ओके ओके. आजीने मस्त सोय केली बरं का, आल्या आल्या मस्त फराळाचं जेव घातलं. मग आजीसाठी एकदा टाळी वाजवा. कसल्या माय माऊली. हां, चला, सुंदर असं नियोजन. मौजे रुईया नगरीमध्ये माझ्याकडे आलेली छोटीशी bharud रूपी सेवा. आता जाता जाता एकच गोष्ट सांगतो, माझं आपलं काही bharud काही भारुडकार म्हणून ऐकायचं नाही, आपलं bharud आपलं लेकरू म्हणून ऐकायचं. हां, लक्ष देऊन ऐका. देवाने अनमोल असा नरदेह दिलाय, हे न मिळणारा मॉडेल आहे, हे न मिळणार आहे. शेवटची पाळी चुकलिया वर्म, जसा चुकून आंधळ्याच्या टाळीमध्ये कावळा सापडावा, अनमोल असा देवाने नरदेह दिलाय.
एक मनुष्य जन्म फेरा पडे.
ह्याचं काहीतरी हित करा. पावला हा देह का गटाळी न्याय न घडे उपाय घडो आहे.
का गटाळे घडो आहे.
देवाने अनमोल असा नरदेह दिलाय, ह्याचं काहीतरी हित करा बाबा, ह्याचं काहीतरी हित करा. हित करण्यासाठी मावशी काय तुम्हाला काय जगाच्या वेगळं काही करण्याची गरज नाही. हित जर करायचंय फक्त तुम्हा आम्हाला फक्त चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. बघा माझी गोष्ट पटते का तुम्हाला? तुम्हाला चांगलं वागता आलं तर वागा, तुम्हाला चांगलं वागता आलं तर वागा, नाही वागता आलं तर नका वागू. पण जी चांगलं वागतंय, जी चांगलं वागतंय त्याला तरी मात्र अडवू नका. धार्मिक कार्यक्रमाला सहकार्य करत चला हो, चार पैसे देत चला. मला असं वाटतं 100 रुपये जर आपल्यापाशी असले, 5 रुपये तर त्याच्यातले आपण धार्मिक कार्यक्रमाला द्यावे, तर ते 95 रुपये पचतात. हां, धार्मिक कार्यक्रमाला सहकार्य करा चला, चार पैसे देत चला. तुम्हाला देता आलं तर द्या, नाही देता आलं तर नका देऊ, पण जी देतंय त्याला तरी मात्र अडवू नका. हां, आणि एक सुंदर असं वाक्य तुमच्यासाठी सांगतो मावशी, लक्ष देऊन ऐका, काना उघडे करा जरा, झोपलेल्या मावशी. ऐ, एखाद्याचं घर पेटलं असेल तर पेटू द्या, एखाद्याचं घर पेटलं असेल तर पेटू द्या, ते तुम्हाला विझवता आलं तर विझवा, नाही विझवलं तर त्या घराला फरक पडत नाही, त्याच्यावर राखेल मात्र ओतू नका.
ओतू नका.
जीवनामध्ये चार गोष्टी चांगल्या आचरणात आणा आणि माणूस म्हणून कसं जगता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करा. खरं सांगा मावशी, जाऊ द्या बाहेर, आता खरं सांगा, तुमच्या आमच्या हातात काय हो?
उद्याची सकाळ ह्या डोळ्यानं बघता येईल का नाही हे देखील आपल्या हातात नाही. करता करविता तो भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा. चाले हे शरीर काय आहे तुमच्या आमच्या हातात?
कुणाच्या असते?
आपण फक्त निमित्ताचा धनी. तुमच्या आमच्या एवढंच आपल्या हातात आहे, बाकीचं नाही महाराज. खरं खरंच खरं सांगा, बाबाला विचारा, काय आहे का बाबा तुमच्या हातात? खाली हात आया है खाली हात जाएगा. हा, तुझा ना भरोसा
न माझा भरोसा.
अहो कराय हो. हा, कुणाचाच भरोसा नाही. तुमच्या आमच्या हातात काहीच नाही. हा, सगळं त्याच्या हातामध्ये आहे. हा, चाले हे शरीर तुमच्या आमच्या हातात काहीच नाही मावशी.
कुणाचे असते?
हा, पाप केलं पुण्य केलं कुणी जरी नाही बघितलं ना, अय बोलायला ना मावशी, तो तरी बघायला समर्थ आहे. म्हणून मला म्हणावं वाटतं, पाप करुणी पापी मन हे सैरा वैरा पळतय र पळतय र. अरे काय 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 केलं तू भल्या माणसा, देवाला सार कळतय र. काय काय केलं तू भल्या माणसा, देवाला सार कळतय र.
पाप करोनी पापी मन हे हो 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 हो, पाप करोनी पापी मन हे वैरा पळतैर पळतैर.
बोल बोल.
अरे काय काय, अरे काय काय केलं तू भल्या माणसा, देवाला सार कळतैर. काय काय केलं तू भल्या माणसा, देवाला सार कळतैर.
देवाला सार कळतय र, माझ्या पांडुरंगाला कळतय र.
देवाला सार कळतैर, माझ्या देवाला सार कळतैर.
देवाला सार कळतय र, माझ्या विठ्ठला सार कळतय र.
देवाला सार कळतैर, माझ्या विठूला सार. अरे काय काय केलं तू भल्या माणूस, देवाला सार कळतैर. काय काय केलं तू भल्या माणसा, देवाला सार कळतैर. कळतैर कळतैर.
तुमच्या आमच्या हातात काहीच नाही, फक्त चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. जेवढं आपल्या हातात आहे तेवढं तरी करावं की मावशी. हा, म्हणून सुंदर असं नियोजन मौजे रुईया नगरीमध्ये माझ्याकडे आलेली छोटीशी bharud रूपी सेवा नानाच्या विनंतीला मान देऊन, तात्याच्या विनंतीला मान देऊन, सौजन्य लक्ष्मण कुंभार आणि सगळ्याचे नाव काही मला माहीत नाही, पण सगळ्या सौजन्याच्या विनंतीला मान देऊन, सर्व ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन, सप्ताह कमिटीच्या विनंतीला मान देऊन, बचत गटाच्या बायाच्या विनंतीला मान देऊन, अंगणवाडीच्या बायाच्या विनंतीला मान देऊन, कामाला जाणाऱ्या बायाच्या विनंतीला मान देऊन, नवऱ्याला मारणाऱ्या बायाच्या विनंतीला मान देऊन, सासऱ्याला उपाशी मारणाऱ्याच्या बायाच्या विनंतीला मान देऊन, सगळ्याच महिला मंडळाच्या विनंतीला मान. पुन्हा उद्या म्हणून कुणी माझं नाव घेतलं नाही. चला असं द्या, सुंदर असं नियोजन. तसा विचार केला तर मावशी देवानं आपल्याला काय कमी केलं नाही. आणखी एक वाक्य सांगून जातो, आता लक्ष देऊन ऐका. एक वाक्य एवढं तरी घेऊन जावा. ऐका, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, फक्त लक्ष देऊन ऐका. जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, फक्त जीवनामध्ये कधी संगत चुकू देऊ नका. हा, एक वेळेस पंगत जर चुकली, लक्ष देऊन ऐका, एक वेळेस पंगत जर चुकली जेवण वायाला जाईल. पंगत जर चुकली जेवण वायाला जाईल. कधी जीवनामध्ये जर संगत जर चुकली अख्खं जीवन वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. हा, आपल्या हातात मुठभर शेंगदाणे आहेत, ऐका, मुठभर शेंगदाणे आहेत, ते जर साधूच्या हातात जर दिले तर तो त्या त्या शेंगदाण्याचा तो प्रसाद होतो, प्रसाद होतो साधूच्या हातात गेल्यानंतर. आणि तीच बेवड्याच्या हातात द्या, चकना होतो, चकना. हा, कुणाला चांगलं व्हायचंय त्यांना चांगल्याच्या संगतीमध्ये जावं, आणि कुणाला चकना व्हायचंय चकना चूर करून घ्यायचं, चकना चूर होतो बाबा हो. हा, म्हणून फक्त चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. काय कमी केलं नाही हो, आपल्याला मस्त दिलंय देवानं का नाही? चांगल्या चांगल्याचे जी नशिबात नाही ते आपल्याला दिले देवानं, जर टकाटक दिले बघा. मला मना वाटतं बघा, कळतंय का? जो खोया सो गम नहीं, जो पाया वो कम नहीं. लक्ष देऊन ऐका, जो खोया सो गम नहीं, जो पाया वो कम नहीं, जो नहीं है वह ख्वाब है, जो है लाजवाब है. जे आहे ते मस्त दिले ना ना, टकाटक. <laughs> सुंदर असं नियोजन द्यावे तेवढे. परत एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही महिला मंडळ शांत चित्तानं बसला, तुम्ही तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. ओके, सुंदर असं नियोजन. अय मावशी उठ नका आत्या, बसा सगळ्या. इतक्या वेळ बसला, इतक्या वेळ बरं वाटलं. आता ऐका कुठं असू द्या, असू द्या. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि सुंदर असे कलाकार भजनी मंडळ बरं का, भजनी मंडळ अनुभवी भजनी मंडळ आहे हो. आम्ही कुठं बी गेलं, ऐका आता, आम्ही कुठं बी गेलं 60च्या पुढली 60च्या पुढली आणि 80च्या मधली सगळ्या हात जळलेल्या मोटरी. कुणाचा बल्ब गेला आहे, कुणाचा मीटर जळाला आहे, यातली एक खोंड असते ती. पण मला असं वाटतं परमार्थामध्ये बाबा आता खऱ्या अर्थानं तरण्याची गरज आहे. तरणा भाग्यवंत
नटे हरी कीर्तनात.
ते हरी कीर्तनात रिटायर झाले की इकडे मध्ये मला काही जमत का नाही, मोमो मोमो खायचे मध्ये ना इकडे शिरा खातो मोमो. हा, म्हणून मला असं वाटतं तरुणपणी परमार्थ करावं मावशी. तरुणपणीच राम म्हणता येतं. ऐका, म्हाताऱ्या माणसाला राम म्हणता येत नाही. लक्ष देऊन ऐका, तरुणपणीच राम म्हणता येतं. म्हातारपणाचं तोंडाचं बोळकं झालेलं असते, ते म्हणते याम. तर जोपर्यंत शक्ती आहे तोपर्यंत परमार्थ करा, मस्त आनंदात जगा बघा, मस्त टकाटक सुंदर असं नियोजन द्यावे तेवढे मनापासून धन्यवाद. आवर्जून आज आमचे बऱ्याच दिवसांना शुभम महाराजाची भेट झाली. लय दिवस झालं आम्ही महाडला तिकडं कोकणात गेलतो आम्ही कार्यक्रमात, तेव्हापासून आजच भेट झाली. बरं वाटलं, लय आनंद वाटला. महाराजांची योगायोगानं भेट झाली आणि त्यांनी सुद्धा ढोलकीची साथ दिली. महाराजांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. हां, आमचे अमित महाराज, आमचे बालाजी महाराज, कृष्णा महाराज, आमचे आप्पा महाराज, सगळ्याचे मनापासून धन्यवाद. एकदा जोरदार टाळी. आणि मावशी, मी तुमच्या गावात येऊन 4-5 कुत्रे मारले ते, म्हणून माझ्यासाठी कोणीच टाळी वाजवू नका. सगळ्याच्या मनापासून धन्यवाद. एक छोटीशी भैरवी होईल. भैरवी झाल्यानंतर तुम्ही भजन करायचं आणि घरी जायचं. ओके, हां चला. रे ना आ आ आ आ आ रे ना जे जे ज्ञानेश्वर माऊली हे ज्ञान राजा, जे जे ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली, माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली, माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली.
असा ज्ञानेश्वर हे माऊली हे ज्ञान राजा ज्ञान, हे ज्ञान राजा आश्रमातया कधी रे येशील, आश्रमातया कधी रे येशील रामा रघुनंदना.
राम रघुनंदना, राम रघुनंदना.
जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता.
ले आता तुझे दर्शन झाले आता.
शेवटची विनवणी संताजनी परिसावी, विसरतो न पडावा, विसरतो न पडावा माझ्या देवा तुम्हा.
विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी.
तुम्हाला जागा सोडायची ना मावशी. माऊली गुरु माऊली, हा माऊली गुरु माऊली, आमुची
आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली.
आत्या हो का, टाटा हो का, बाय बाय. चला आता ऐका, एक सगळ्यांनी जोरदार एकदा हाताने टाळी मुखानं नामस्मरण करायचं आणि घरी जायचं. ओके हा? चला माझ्यासोबत माझ्या पाठीमागे सगळ्यांनी महिला मंडळाने म्हणायचं हा? चला. निवृत्तीनाथ ज्ञान देव सोपान काका मुक्ताबाई. बस खाली. निवृत्तीनाथ ज्ञान देव सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
हे बाई
निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
असं एक असं. निवृत्तीनाथ ज्ञान देव सोपान काका मुक्ताबाई.
आय
निवृत्तीनाथ ज्ञान देव सोपान काका मुक्ताबाई.
हो निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. ज्ञानदेव
सोपान काका
मुक्ताबाई आई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
ज्ञानोबा
माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.